चला लिंक टाकतो सगळीकडे, म्हणजे सगळेजण येतील. चला आली का रे लिंक? Yes, very good. चला जॉईन झालेले मित्र हाय करून टाका फास्ट. छान. चला नेहमीप्रमाणे एका कवितेनं नमस्कार. चला हाय हॅलो. चला नेहमीप्रमाणे कवितेनं सुरुवात करूयात. बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्ग सोडू नको. बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्ग सोडू नको. उगीच निंदा स्तुती कुणाची स्वहितासाठी करू नको. उगीच निंदा स्तुती कुणाची स्वहितासाठी करू नको. बरी खुशामत शहाण्याची परी मूर्खाशी ती मैत्री नको. बरी खुशामत शहाण्याची पर मूर्खाशी ती मैत्री नको. कष्टाची बरी भाजी भाकरी तूप साखरेची चोरी नको. कष्टाची बरी भाजी भाकरी तूप साखरेची चोरी नको. आनंद फंदी यांच्या कवितेसह MPSC concept clear Tukamane YouTube चॅनलवर मी तुमचे स्वागत करतो. करंट अफेअर्सचे हे 15 प्रश्न आपण घेत असतो जे अत्यंत महत्वाचे आहेत. आताच अनअकॅडमीवर लेक्चर घेऊन आपण इकडे आलेलो आहोत, बरोबर आहे. तिकडचं शर्ट काढायचं आणि नवीन शर्ट घालून इथे यायचं. चला आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा, बरोबर आहे. येस, चला व्हेरी गुड. बघा पहिला प्रश्न हा आपला प्रिय महाराष्ट्र आहे. आपला रेफरल कोड लक्षात घ्या, Kapil47. अनअकॅडमीवर जर विचारला तर हे करा. चला पहिला प्रश्न आहे बघा मित्रांनो, भारत रशिया यांच्या दरम्यान नौसेनेचा कोणता युद्ध सराव 4 आणि 5 डिसेंबर 2020 रोजी झाला? एकदम लेटेस्ट प्रश्न आहे बघा. Yes, very good. बघा भारत रशिया यांच्या दरम्यान नौसेनेचा कोणता युद्ध सराव 4 व 5 डिसेंबर 2020 रोजी झाला? A Indra, B Selnex, C PASSEX आणि डी असणार आहे धर्म गार्डियन. सांगा बरं एकदम फास्ट मध्ये. येस, राम राम, धन्यवाद. सोडवा. भारत रशिया यांच्या दरम्यान नौसेनेचा कोणता युद्ध सराव झाला? काल आणि आज परवा आणि काल झाला बघा, 4 व 5 डिसेंबर. येस, व्हेरी गुड, छान.
येस, बघा मित्रांनो, बरेच जण चुकायला लागलेले आहेत. उत्तर सांगतो बघा, याचं उत्तर आहे मित्रांनो, मध्येच जर लेक्चर स्टॉप झालं समजा तर जाऊ नका, थोडंसं 5 मिनिटं थांबत चला, बरोबर आहे. चला, भारत व रशिया यांच्या दरम्यान नौसेनेचा कोणता युद्ध सराव झालेला आहे मित्रांनो? पासेक्स हा झालेला आहे. कोणता झालेला आहे रे? पासेक्स हा झालेला आहे बघा, बरोबर आहे. हा इंद्र युद्ध सराव जो आहे बघा मित्रांनो, इंद्र युद्ध सराव तो पण रशियासोबतच होतो, येते का मुद्दा लक्षात? परंतु आता 4 आणि 5 डिसेंबरला तो झालेला नाहीये. इंद्र पण रशियासोबतच होतो असं आहे बघा. ते इंद्रचं कसं आहे तुम्हाला सांगतो, INDRA, बरोबर आहे. इंडियातलं IND आणि रशियातलं RA, Indra, बरोबर आहे. हा सेलनेक्स युद्ध सराव जो आहे तो श्रीलंकेसोबत, SL म्हणजे श्रीलंका, बरोबर आहे, आणि IN म्हणजे इंडिया, बरोबर आहे, आणि EX म्हणजे एक्झरसाइज, बरोबर आहे. पासेक्स कोणासोबत झालेला आहे मित्रांनो? मग आलं का लक्षात तुमच्या? रशियासोबत झालेला आहे. आणि धर्म गार्डियन जो असतो बघा मित्रांनो तो जपान सोबत होतो, बरोबर आहे. म्हणून जपानी धर्म असं म्हणायचं बघा. काय म्हणायचं मित्रांनो? जपानी धर्म. येते का लक्षात मुद्दा तुमच्या? जपानी धर्म म्हणायचं. Yes, very good. चला पुढचा प्रश्न घ्या तुमच्या स्क्रीनवर 0 रुपयासाठी. हा आला बघा प्रश्न. टाइम्स मॅगझिनने पहिल्यांदाच kid of the year, Time magazine जे आहे बघा मित्रांनो दरवर्षी person of the year declare करत असतं, त्यांच्या फ्रंट पेजला एखाद्याचा फोटो लावतो, येते का मुद्दा लक्षात? Time magazine. परंतु ह्या वर्षी त्यांनी अजून एक कॅटेगरी काढलेली आहे, किड ऑफ the year ची घोषणा ते कोणाला घोषणा केली, तो कोणाला भेटला, बरोबर आहे. प्रश्न परत एकदा वाचतो बघा व्यवस्थित. टाइम्स मॅगझिनने पहिल्यांदाच किड ऑफ the year ची घोषणा केली, तो कोणाला भेटला आहे? A Gitanjali Rao, B Malala Yousafzai, C Greta Thunberg, D यापैकी नाही. सोडवा दुसरा प्रश्न. गीतांजली राव, मलाला युसुफजाई, ग्रेटा थनबर्ग यापैकी नाही. येस, व्हेरी गुड. बऱ्याच जणांनी बरोबर आन्सर दिलेला आहे मित्रांनो. याचं उत्तर आहे गीतांजली राव यांना तो मिळालेला आहे. कुणाला मिळालेला आहे? गीतांजली राव यांना मिळालेला आहे. भारतीय वंशाच्या आहेत बघा ह्या गीतांजली राव मित्रांनो, आणि त्यांनी विज्ञान तंत्रज्ञानामधली प्रगती केलेली आहे. किडले नावाचं त्यांनी हे काढलेलं आहे बघा, बरोबर आहे. किडले नावाचं ऍप तयार केलेलं आहे, लिहून घ्या. किडले नावाचं ऍप तयार केलेलं आहे Gitanjali Rao. Gitanjali Rao kid of the year पहिला पुरस्कार आहे बघा, पहिला पुरस्कार म्हणून अत्यंत महत्वाचा आहे. येस, आपलं चॅनल सबस्क्राईब करा तुका म्हणे आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा, बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न घ्या, तुमच्या स्क्रीनवर आला आहे बघा. किड ऑफ the year सन्मान प्राप्त गीतांजली रावचे वय किती आहे? बरोबर आहे. किड ऑफ the year सन्मान प्राप्त गीतांजली रावचं वय किती आहे ते तुम्हाला सांगायचं आहे, बरोबर आहे. सांगा बरं वय किती आहे? ए 18 वर्ष, बी 21 वर्ष, सी 15 वर्ष, डी 16 वर्ष. ए 18 वर्ष, बी 21 वर्ष, सी 15 वर्ष, डी 16 वर्ष. फास्ट.
सांगा. किड ऑफ the year सन्मान प्राप्त गीतांजली राव चं वय सांगायचं आहे आपल्याला. येस, वय आहे विद्यार्थी मित्रांनो 15 वर्ष वयाची ती एक लहान मुलगी आहे, बरोबर आहे. ज्यांचा मॅगझिन वरती फोटो छापलेला आहे ते पण कोणत्या टाइम्स मॅगझिन वरती, म्हणजे किती मोठं कार्य आहे, मुद्दा लक्षात घ्या. ते आपल्या भारतीय आहेत म्हणून त्यांचं अभिनंदन करणं आपण क्रमप्राप्त ठरतं, बरोबर आहे. आपल्या तुकामणी युट्यूब चॅनल तर्फे आपण त्यांचं अभिनंदन करूया. Yes, very good. पुढचा प्रश्न घ्या, तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. विश्व मृदा दिवस दरवर्षी डॅश डॅश या दिवशी साजरा केला जातो, बरोबर आहे. वर्ल्ड सॉइल डे म्हणतात बघा त्याला, वर्ल्ड सॉइल डे WSD. विश्व मृदा दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ए पर्याय आहे बघा मित्रांनो 3 डिसेंबर, बी पर्याय आहे 5 डिसेंबर, सी पर्याय आहे 10 डिसेंबर, डी पर्याय आहे 2 डिसेंबर. विश्व मृदा दिवस कधी साजरा केला जातो? वर्ल्ड सॉइल डे दरवर्षी, सांगा फास्ट. येस, व्हेरी गुड. चांगल्या पद्धतीने उत्तर द्यायला लागलेले आहेत बघा, बरेच जण जॉईन झालेले आहेत. चौथ्याचं बी म्हणतायत Sonaji sir, very good. Sonaji sir बरोबर आहे. 5 डिसेंबरला दरवर्षी विश्व मृदा दिन साजरा केला जातो मित्रांनो, बरोबर आहे. 5 डिसेंबरला. 3 डिसेंबरला काय असतं रे मित्रांनो? 3D अपंग दिन, बरोबर आहे. आपण हिंट केलेले बघा, अपंग बांधव जे असतात त्यांना 3D दिसत नाही किंवा हाताळता येत नाही, म्हणून 3 डिसेंबर अपंग दिन. आता तसंच म्हणा मित्रांनो 5D माती, 5D माती म्हणायचं. काय म्हणायचं रे? 5D मातीचा दिवस, 5D माती. किती जणांना पाठ झालं? 10 डिसेंबरला काय असतं मित्रांनो? मानवी हक्क दिन, आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिन, बरोबर आहे. आणि 2 डिसेंबरला काय असतं तर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस. हे लेटेस्ट आता सध्या मागचे पुढचे तुम्हाला दिवस सांगायला लागलेलो आहे. किती जणांना आवडलं रे हे पूर्णच सिस्टीमच बघा. राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन का साजरा केला जातो मित्रांनो? तर भोपाळ वायू दुर्घटना 2 डिसेंबर 3 डिसेंबर 1984 ला झालेली म्हणून, बरोबर आहे. मानवी हक्क दिन, मानवी हक्काचा जाहीरनामा म्हणून 5 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मृदा दिन साजरा केला जातो. 3 डिसेंबरला अपंग दिन. आंतरराष्ट्रीय मृदा दिन 5 डिसेंबरलाच का साजरा केला जातो बघा, तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो बघा एका मिनिटामध्ये. येस, 5 डिसेंबरलाच का असतो आंतरराष्ट्रीय मृदा दिन? कारण या दिवशी थायलंडचे माजी राजे, त्यांचं नाव लिहून घ्या मित्रांनो, भूमिबोल अदुल्यादेज, भूमिबोल अदुल्यादेज यांचं जयंती असते, बरोबर आहे, जयंती असते. आणि यांनी मातीच्या संदर्भात खूप काम केलेलं आहे. भूमिबोल हे मातीवरनं लक्षात घ्या बघा, भूमिबोल. किती जणांचा पॉईंट क्लिअर झाला रे? माझा क्लिअर क्लिअर असं टाईप करत चला, पॉईंट क्लिअर झाला की.
अदुल्या भूमिबोल अदुल्या द्योज यांची जयंती असते, थायलंडचे माजी राजे, 5 डिसेंबरला असते, बरोबर आहे. चला, मातीची नाळ जी आहे ती प्रत्येकाशी जोडली गेलेली असते बघा मित्रांनो. माती ही आपल्यासाठी अत्यंत गरजेची आहे. सांगतो दिनेश सर, आधी होऊ द्यात सगळं, आता पाठीमागे जाता येत नाही, थोडंसं पुढे जाऊ द्यात, नंतर सांगतो मी तुम्हाला. विश्व मृदा दिवस 2020 चा विषय काय आहे किंवा थीम काय आहे? विश्व मृदा दिवस म्हणजे आपलं मातीचा मृदा दिवस जे आहे त्याचा थीम काय आहे ते आपल्याला सांगायचे. ए जैवविविधता, बी करू मातीचे रक्षण, सी मृदा जिवंत ठेवा व जैवविविधता वाचवा, डी वरील सर्व. सांगा बरं एकदम फास्ट मध्ये मित्रांनो. येस, विश्व मृदा दिवस 2020 ची थीम तुम्हाला सांगायची आहे. यस, बरोबर आहे तुमचं उत्तर. मृदा जिवंत ठेवा, जैवविविधता वाचवा. 5 डिसेंबरला दरवर्षी मृदा दिवस साजरा केला जातो. मृदा जिवंत ठेवा, जैवविविधता वाचवा हे मृदा दिनाची थीम आहे बघा मित्रांनो, बरोबर आहे. 5 डिसेंबर मृदा दिन. किती जणांचा पॉईंट क्लिअर झाला रे? लाख असतील धर्म आणि हजार असतील जाती, बरोबर आहे. लाईकचं तुम्ही थंबचं इथं टाका बघा मित्रांनो. लाख असतील धर्म आणि हजार असतील जाती, पण जिच्यात शेवटी जायचंय ती आहे एकच माती, पण जिच्यात शेवटी जायचंय ती आहे एकच माती, बरोबर आहे. मातीच्या संदर्भातली एक चारोळी मला येते ती तुम्हाला सांगितली. 5 डिसेंबर जागतिक मृदा दिन. पुढचा प्रश्न घ्या मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर 0 रुपयासाठी 6वा प्रश्न. नुकतेच निधन पावलेले दिनेश्वर शर्मा, नुकतेच निधन पावलेले दिनेश्वर शर्मा कोण आहेत? सांगा बरं, दिनेश्वर शर्मा कोण आहेत? ए गुजरातचे खासदार, बी केरळचे राज्यपाल, डी लक्षद्वीपचे प्रशासक आणि डी प्रशासकीय अधिकारी. नुकतेच निधन पावलेले कोण आहेत सांगा, बरोबर आहे. दिनेश्वर शर्मा कालच निधन झाले बघा त्यांचं. येस, व्हेरी गुड, तुमचं उत्तर बरोबर आहे मित्रांनो. दिनेश्वर शर्मा हे लक्षद्वीपचे प्रशासक आहेत बघा. लक्षद्वीपचे प्रशासक, लक्षद्वीपचे प्रशासक म्हणजे लक्षद्वीप हा केंद्रशासित प्रदेश आहे, तिथल्या राज्यपालाला प्रशासक म्हणतात. ते होते दिनेश्वर शर्मा. पदावर असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे म्हणून महत्वाची न्यूज आहे आपल्यासाठी. पुढचा प्रश्न घ्या. आपलं चॅनल सबस्क्राईब करा तुका म्हणे, बरोबर आहे. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. येस, पुढचा प्रश्न घ्या, तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा 0 रुपयासाठी मित्रांनो. 6वा प्रश्न, महाराष्ट्रात एका नवीन अभयारण्याची घोषणा झाली आहे. अतिशय महत्वाचा प्रश्न आहे बघा, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आगामी MPSC पासून ते सगळ्याच परीक्षांसाठी हा प्रश्न विचारला जाईल. Very very important question. महाराष्ट्रात एका नवीन अभयारण्याची घोषणा झाली आहे, ते कोणते आहे? ए दाजीपूर अभयारण्य, बी कन्हलगाव अभयारण्य, सी पेंच अभयारण्य, डी सह्याद्री अभयारण्य. सांगा एकदम फास्ट मध्ये. महाराष्ट्रामध्ये एका नवीन अभयारण्याची घोषणा कालच्या दिवशी झाली बघा, बरोबर आहे. सांगा कोणतं आहे ते. येस, 10 नवे संरक्षण क्षेत्र महाराष्ट्रात तयार होणार आहे.
10 नवे संरक्षण क्षेत्र, त्यापैकी 8 हे असणार आहेत मित्रांनो पश्चिम घाटामध्ये आणि 2 असणार आहेत विदर्भात. आणि आणखीन एक निर्णय काल घेतलेला आहे, एक नवीन अभयारण्य तयार करण्यात येईल. नवीन अभयारण्य, बरोबर आहे. ते अभयारण्य कोणतं आहे हे सांगायचं आहे आपल्याला. येस, बरोबर आहे. सहाव्याचं उत्तर बी तुम्ही बरोबर द्यायला लागलात. कन्नलगाव अभयारण्य चंद्रपूर, कन्नलगाव अभयारण्य चंद्रपूर, नवीन कन्नलगाव अभयारण्य चंद्रपूर. किती जणांना पॉईंट क्लिअर झाला रे? क्लिअर म्हणून टाईप करत चला. CLR तीनच शब्द टाईप करायचे बघा. जे ऑफलाईन लेक्चर बघतात त्यांनी आपलं लेक्चर कसं वाटलं ते सांगत चला, बरोबर आहे. आपलं तुकामणे चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. अनअकॅडमीवर जर कोड विचारला, रेफरल कोड वापरा कपिल47. हा माझा मोबाईल क्रमांक आहे, काही अडचण आली तर विचारा. कन्नलगाव सध्या महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, सध्या महाराष्ट्रामध्ये 6 राष्ट्रीय उद्यान आहेत, 6 राष्ट्रीय उद्यान आहेत. त्याच्यानंतर सध्या महाराष्ट्रामध्ये 41 वन्यजीव अभयारण्य आहेत, वन्यजीव अभयारण्य आहेत. आणि त्या ठिकाणी 4 व्याघ्र प्रकल्प आहेत, 4 व्याघ्र प्रकल्प आहेत. येस, कन्नलगाव चंद्रपूर हे याचं उत्तर आहे बघा. चला पुढचा प्रश्न घ्या तुमच्या स्क्रीनवर 0 रुपयासाठी मित्रांनो, 7वा प्रश्न. Yes, very good. भारताच्या लष्कराचे पहिले उपप्रमुख म्हणून कोणाची नेमणूक झाली आहे? भारताच्या लष्कराचे पहिले उपप्रमुख म्हणून कोणाची नेमणूक झाली आहे? पहिलेच आहेत बघा, खास रणनीती तयार करण्यासाठी उपलष्कर प्रमुख इथून पुढे असणार आहेत. A Manoj Naravane, B Ajit Doval, C Rakesh Asthana आणि डी परमजीत सिंह. सांगा बरं कोणाची निवड झालेली आहे? पहिले असणार आहेत मित्रांनो. Yes, very good. पहिले उपलष्कर प्रमुख खास रणनीती तयार करण्यासाठी त्यांची नेमणूक झालेली आहे, रणनीती बनवणे. ते आहेत मित्रांनो परमजीत सिंह. बरोबर आहे तुमचं उत्तर, परमजीत सिंह. मनोज नरवणे हे लष्कर प्रमुख आहेत, अजित डोभाल हे सल्लागार आहेत बघा, बरोबर आहे. त्याच्यानंतर राकेश अस्थाना जे आहेत बघा मित्रांनो ते BSF चे प्रमुख आहेत, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, सीमा सुरक्षा बलाचे प्रमुख आहेत राकेश अस्थाना. आणि परमजीत सिंह आजपासून म्हणजे पुढं आपल्या लष्कराचे पहिले उपप्रमुख आहेत. उपप्रमुखाची नेमणूक पहिल्यांदाच झालेली आहे रणनीती ठरवण्यासाठी. चला झाला का पॉईंट क्लिअर? क्लिअर म्हणून टाईप करा. आणि पुढचा प्रश्न घ्या तुमच्या स्क्रीनवर 0 रुपयासाठी, 8वा प्रश्न. केबीसीचे म्युझिक तुम्ही स्वतः तयार करा. सिंगापूरच्या स्ट्रेट्स टाइम्स, सिंगापूरमधले एक वृत्तपत्र आहे, स्ट्रेट्स टाइम्सने डॅश डॅश यांना आशियन ऑफ the year पुरस्कार घोषित केला आहे. आशियन ऑफ the year पुरस्कार कोणाला घोषित केलेला आहे? A Narendra Modi, B Xi Jinping, C Adar Poonawalla आणि डी यापैकी नाही. सोडा फास्ट.
आशियन ऑफ the year हा पुरस्कार कोणाला घोषित केलेला आहे? येस, नरेंद्र मोदी हे वर्षभरामध्ये घरीच होते बघा, त्यामुळे त्यांना घोषित करण्याची काही शक्यता नाही. शी जिनपिंगला तर नाहीच नाही. येते का मुद्दा लक्षात? मोठं हे. आणि आदर पुनावाला यांनी कोविशिल्ड नावाच्या लसीच्या संदर्भात, कोरोनाच्या संदर्भात चांगलं कार्य केलेलं आहे, म्हणून Asian of the year Adar Poonawalla. येते का मुद्दा लक्षात? त्यांची सीरम इन्स्टिट्यूट आहे बघा, बरोबर आहे. अतिशय श्रीमंत आहेत बघा हे आदर पुनावाला. येते का मुद्दा लक्षात? त्यांच्याकडे बरेच घोडे वगैरे काय काय बरेच मोठा महाल बहाल आहे, बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न घ्या तुमच्या स्क्रीनवर, नववा प्रश्न. बंगालच्या उपसागरात नुकतेच कोणते वादळ आले होते? बंगालच्या उपसागरात नुकतेच कोणते वादळ आले होते? पहिला आहे बघा पर्याय Bulbul, C Titli, B Titli, C Ockhi, D Burevi. चला सोडवा. नवा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. बंगाल उपसागरात नुकतेच कोणते वादळ आले होते? तर याचं उत्तर बरोबर सांगितलेलं आहे, मालदीव देशानं ते नाव दिलेलं आहे मित्रांनो, बुरेवी, बरोबर आहे. मालदीवनं नाव दिलेलं आहे, बरोबर आहे. असं म्हणा, बंगाल उपसागरात वादळ आलेले मला बरे वाटत नाही. म्हणजे मालदीवनं नाव दिलंय आणि बुरेवी नावाचं वादळ आले. हिंट पण तुम्हाला सांगितली बघा, बंगालच्या उपसागरात वादळ आलेले मला बरे वाटत नाही. येते का मुद्दा लक्षात? येस. चला पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर घ्या बघा. आणि ह्या प्रश्नाशी रिलेटेड पुढचे प्रश्न आहेत बघा मित्रांनो, 2-3 कायम तुम्हाला कन्फ्युज करणारे प्रश्न आहेत, म्हणून मुद्दाम नाही एकदा तुमचं कन्फ्युजन दूर करून टाकूयात, म्हणजे त्याच्या संदर्भातले सगळीच काळजी तुमची मिटून जाईल. येस, पुढचा प्रश्न आहे बघा, आठवा प्रश्न, नववा प्रश्न. कायम या वादळांना धरून तेच प्रश्न येतात बघा. दहावा प्रश्न, सॉरी. येस, पॅसिफिक सागरात येणाऱ्या वादळांना काय म्हणतात? कायम परीक्षेत विचारले जातात हे प्रश्न, आज मिटून टाकूया प्रश्न. पॅसिफिक महासागरात येणाऱ्या वादळांना काय म्हणतात? A typhoon, B hurricane, C tornado, बरोबर आहे, टोर्नॅटो आहे बघा हे, आणि डी विली विली. पॅसिफिक महासागरात येणाऱ्या वादळांना काय म्हणतात? येस, बरोबर आहे तुमचं उत्तर typhoon. PPST, Pacific typhoon. Pacific typhoon किती जणांना पाठ झालं रे? पॅसिफिक टायफून, पॅसिफिक मध्ये येणाऱ्या वादळांना म्हणायचं असतं विद्यार्थी मित्रांनो टायफून. PPS म्हणजे पॅसिफिक महासागर टायफून. येस, चला पुढचा प्रश्न घेऊयात आपण. PPST झालं का पाठ? 11वा प्रश्न घ्या तुमच्या स्क्रीनवर 0 रुपयासाठी. दक्षिण अमेरिका भागामध्ये, दक्षिण अमेरिका या भागामध्ये येणाऱ्या वादळांना म्हणजे दक्षिण अटलांटिक मध्ये, बरोबर आहे, दक्षिण अमेरिका भागात येणाऱ्या वादळांना काय म्हणतात? A typhoon, B hurricane, C tornado आणि डी विली विली. तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, दक्षिण अमेरिकामध्ये या भागात येणाऱ्या वादळांना टोर्नॅटो असं म्हणतात बघा. काय म्हणतात रे? टॉर्नॅटो.
येस, काय म्हणतात? टॉर्नॅटो. बरं आहे, टोर्नॅटो नावाचं एक आईस्क्रीम पण मिळतं बघा, बरोबर आहे, काहीतरी म्हणतात त्याला टोर्नॅटो आईस्क्रीम खाल्ला असं म्हणा. दक्षिण अमेरिकेत टॉर्नॅटो, दक्षिण अमेरिकेत टॉर्नॅटो. झालं का रे पाठ? Yes, very good. पुढचा घ्या बघा प्रश्न. 12वा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर 0 रुपयासाठी दिलेला आहे बघा. ऑस्ट्रेलियात येणाऱ्या वादळांना काय म्हणतात? ऑस्ट्रेलियामध्ये येणाऱ्या वादळांना काय म्हणतात? A typhoon, B hurricane, C tornado, D willy willy. ऑस्ट्रेलियात येणाऱ्या वादळांना काय म्हणतात सांगायचे, बरोबर आहे. ऑस्ट्रेलियन विली विली काय म्हणायचं मित्रांनो? Australia willy willy, Australia willy willy म्हणायचं. काय म्हणायचं? Australia willy willy. Australia खंडाचा शोध हा नंतर लागलेला आहे बघा, बरोबर आहे. आणि युरोपमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगार झाले होते बघा, आणि युरोपमधले सगळे जेल भरून गेले होते, म्हणून काय केलं आणि नुकताच शोध लागला होता, मानवी वस्ती वगैरे काही नव्हती, ऑस्ट्रेलिया खंडाचा शोध लावला म्हणून युरोपमधले सगळे गुन्हेगार जे आहेत जेल भरले होते, म्हणून युरोपमधले सगळे गुन्हेगार हे कुठं नेऊन टाकले मित्रांनो? ऑस्ट्रेलियात नेऊन टाकले. आणि एक गुन्हेगारांचं एक प्रकारे एक नवी कंट्रीज तयार झालेली आहे. येते का मुद्दा लक्षात? म्हणून ऑस्ट्रेलियन टीम आपण बघतो कशा पद्धतीने खुन्नसने खेळत असते, म्हणजे एक प्रकारे जाऊ द्यात ते आपण काय जास्त बोलायला नको, म्हणजे त्यांच्या वंशजाच्या वंशजापासून कुठून तरी एक गुन्हेगार असे आहेत असे एक हिंट लक्षात ठेवा. ऑस्ट्रेलियात येणाऱ्या वादळांना विली विली म्हणतात बघा. चला, अशीच एक जनरल माहिती आपल्याला असलेली मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा कायम प्रयत्न करत असतो. आपलं लेक्चर खूप जणांना आवडतं, आपल्याला चांगला रिस्पॉन्स मिळतो. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. 13वा प्रश्न आलेला आहे स्क्रीनवर. उत्तर अटलांटिक महासागरात येणाऱ्या वादळांना काय म्हणतात? बरोबर आहे, उत्तर अटलांटिक मध्ये येणाऱ्या वादळांना काय म्हणतात? A typhoon, B hurricane, C tornado, D willy willy. तर आता एकच उरलंय बघा, तेच याचा आन्सर असणार आहे. तर उत्तर अटलांटिक भागामध्ये येणाऱ्या वादळांना हरिकेन म्हणतात, बरोबर आहे. ATM म्हणायचं, अटलांटिक महासागर, ATM चा हरी, ATM चा हरी म्हणायचं. अटलांटिक महासागरामध्ये हरी येतो, येते का मग अशात? अटलांटिक महासागरातल्याला हरिकेन म्हणायचं, पॅसिफिक महासागरातल्याला टायफून म्हणायचं, बरोबर आहे. त्याच्यानंतर दक्षिण अमेरिका खंडाच्या भागात येणाऱ्याला टोर्नॅटो म्हणायचं आणि ऑस्ट्रेलियामध्ये येणाऱ्या वादळांना विली विली म्हणायचं. झालं का रे पाठ पूर्णच? Yes, very good. Clear झाला असेल तर CLR clear असं टाईप करा. चला, 14वा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आला असेल बघा, 0 रुपयासाठी. येस, रुपये वगैरे काय देणार नाही, पण लवकरच तुम्हाला पोस्ट मात्र मिळू शकते बघा. जून 2020 मध्ये पतमानांकन संस्था मुडीज काय आहे तुमचं क्लिअर करतो, आधी लक्षात घ्या. जून 2020 मध्ये पतमानांकन संस्था मुडीजने भारताला कोणते मानांकन दिले? Baa2, Baa3, A आणि A2. कोणतं मानांकन दिले आपल्याला सांगायचं आहे. मुडीज नावाच्या पतमानांकन संस्थेनं भारतीय अर्थव्यवस्थेला किंवा भारताला कोणतं मानांकन दिलेलं आहे? तर याचं उत्तर आहे Baa3. बघा मित्रांनो, Baa2 दिलं होतं, त्याच्यावरून घसरण झाली.
आणि Baa3 असं मानांकन केलं. आता हे मानांकन बिनांकन काय प्रकार आहे तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो बघा. दर शुक्रवारी एक चित्रपट प्रदर्शित होतो, बरोबर आहे, चित्रपट मूवी प्रदर्शित होतो आणि शुक्रवारी चित्रपट मूवी प्रदर्शित झाला की शनिवारी त्याच्याबद्दलचं एक हे छापून येतं बघा, त्या चित्रपटाची स्टोरी काय आहे काय नाही वगैरे वगैरे, त्याचं एक परीक्षण छापून येतं. येते का मुद्दा लक्षात? म्हणजे त्याचं एक कशा पद्धतीने आहे काय नाही तुम्ही वाचत असाल बघा परीक्षण. मग तशाच आपल्या देशांच्या अर्थव्यवस्थांचं पण परीक्षण छापलं जातं. येते का मुद्दा लक्षात? देश कसा चाललाय, देशाचं काय करायचं, परीक्षण करायचं, त्याला म्हणायचं असतं पतमानांकन, बरोबर आहे. पत शब्दाचा अर्थ काय होतो मित्रांनो? पत शब्दाचा अर्थ होतो तुम्ही एखादं जर कर्ज घेतलं असेल तर ते फेडण्याची तुमच्यामध्ये किती क्षमता आहे त्याला म्हणायचं असतं पत. पत शब्दाचा अर्थ मराठी किती जणांना कळला? तुम्ही एखाद्याकडनं काय जर उसणं घेतलं असेल, कर्ज घेतलं असेल तर ते परत फेडण्याची तुमच्यामध्ये असलेली ॲबिलिटी, थोडक्यात आपल्या घरगुती शब्द तुमची अवकात. येते का मुद्दा लक्षात? म्हणून आपण म्हणतो बघा पत प्रतिष्ठा मोठी आहे, त्याची पत प्रतिष्ठा मोठी आहे म्हणतो का नाही? येस, क्लिअर झालं का? तर पतमानांकन जे आहे बघा मित्रांनो, संस्था आहे त्या Moody's, Poor and Standard and Poor वगैरे ह्या पतमानांकन संस्था आहेत. त्यातल्या मुडीजनं भारताला 3 स्टार वगैरे देतात बघा चित्रपटाला, 3 स्टार 4 स्टार, तसं Baa2 आधी दिलेलं, परंतु आता मात्र घसरण करून Baa3 दिलेला आहे. चला, बऱ्याच जणांचा पॉईंट क्लिअर झाला असेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुढचा पॉईंट घ्या. 15वा प्रश्न आजच्या लेक्चर मधला शेवटचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर 0 रुपयासाठी. लेक्चर कसं वाटलं सांगा. येस, कोणत्या राज्याने करोना विषाणूला फेब्रुवारी 2020 मध्ये राज्य आपत्ती म्हणून घोषित केले होते? कोणत्या राज्याने करोना विषाणूला फेब्रुवारी 2020 मध्ये राज्य आपत्ती म्हणून घोषित केले होते? A Maharashtra, B Kerala, C Goa, D Odisha. सोडवा. येस, व्हेरी गुड, सोडवा फास्ट. चला, कोणत्या राज्याने करोना विषाणूला फेब्रुवारी 2020 मध्ये राज्य आपत्ती म्हणून घोषित केलं होतं? येस, राम महाळकर सरांचं उत्तर बरोबर आहे. Parmeshwar sir, Sonaji sir, Ganesh sir, Nitin sir, Sonaji sir, Avinash sir, बरेच जण या ठिकाणी जॉईन झालेले आहेत बघा मित्रांनो. व्हेरी गुड, बरोबर आहे सगळ्यांचं उत्तर. तर याचं उत्तर आहे मित्रांनो केरळ. बरोबर आहे, केरळ या राज्याने राज्य आपत्ती म्हणून घोषित केले होते. चला, आपला रेफरल कोड आहे Kapil47, अनअकॅडमीवर वापरायचा. हा माझा मोबाईल क्रमांक आहे, हे माझं नाव आहे आणि इथं वर कोपऱ्यात दिसाले तो मी आहे. किती जणांचा पॉईंट क्लिअर झाला? आजचं लेक्चर कसं वाटलं ते मला आता लगेच सांगा आणि मग मी तुमची एका क्षणामध्ये रजा घेतो, बरोबर आहे? कारण बऱ्याच जणांना भूक लागली असेल. आताच आपण तिकडे 2 तासाचं लेक्चर घेऊन इकडे येतो शर्ट बदलून. येते का मुद्दा लक्षात? चला, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. येस, हिरा सर बरोबर आहे 15व्याचं बी. लेक्चर कसं वाटलं सांगा. आपण नेहमीप्रमाणे आपला आपला शेवट करून टाकूया. चला, येस सर, ते मातीचा शेर परत म्हणा. ठीक आहे, परत घ्या. गम की अंधेरी रात में दिल को न बेकरार कर. गम की अंधेरी रात, अरे दुसरं म्हणायला लागले, मातीचं म्हणायचं ना, सॉरी. लाख असतील धर्म आणि हजार असतील जाती, लाख असतील धर्म आणि हजार असतील जाती, पण जिच्यात शेवटी जायचंय ती आहे एकच माती, पण जिच्यात शेवटी जायचंय ती आहे एकच माती. येस, चला, आजचे प्रश्न खूप छान होते. धन्यवाद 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 धन्यवाद. चला शेवट करूयात. आता तो शेर आहे बघा. गम की अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, गम की अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर. मी कपिल कळकेकर उद्या संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत तुमची रजा घेतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. आता सोडून जाताना सगळ्यांनी लाईक करा. येस, धन्यवाद. 2 आणि 3चा आन्सर तुम्हाला सांगायचं आहे काय? येस, व्हेरी गुड. घ्या 2 आणि 3चा आन्सर. 2चा आन्सर आहे बघा, 1चा 2 आणि 3 ना, 2चा आन्सर आहे ए गीतांजली राव आणि 3चा आन्सर आहे सी 15 वर्ष. येस, हे आहे 2 मला ए आन्सर आहे याचं गीतांजली राव आणि 3 आहे 15 वर्ष. चला, धन्यवाद मित्रांनो, शुभरात्री. जे संध्याकाळी लेक्चर बघतात त्यांच्यासाठी शुभरात्री, सकाळी बघतात त्यांना गुड मॉर्निंग, दुपारी बघतात त्यांना गुड आफ्टरनून आणि कधीच काळ वेळ नसतं बघण्याला त्यांच्यासाठी गुड डे. Bye bye.